dapoli परिसरातल्या मुरुड बीचवर आता आम्ही आहोत.
पुन्हा एकदा थोडासा बस प्रवास करून आम्ही आलोय हर्णे बंदर या ठिकाणी, हर्णे जेटी. इथून किल्ले सुवर्णदुर्गला बोटीने आपण जाणार आहोत.
समोर आपल्याला दिसतोय सुवर्णदुर्ग आणि सुवर्णदुर्गाला आता आपण बोटीमधून निघालोय.
आमच्यासारख्यांना न चालता येणाऱ्यांना पण फिरवायला लागलेत, हे खूप छान वाटतंय.
खूप एन्जॉय झालेला आहे आमचा. आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहोत.
eco friendly club हा नुसता क्लब नाही आहे, तर एक फॅमिली आहे.
मला असं वाटलं तर छोटासा नदी वगैरे असेल, तशात किल्ला असेल.
इन लाईफ. हा हा.
हे पूर्ण एवढं मोठं समुद्र आहे, त्याच्यामध्ये किल्ला आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
dapoli परिसरातल्या मुरुड बीचवर आता आम्ही आहोत. इको फ्रेंडली क्लबचे सगळे मेंबर एन्जॉय करतायत. इकडे बीचवरचं एन्जॉयमेंट आहे, सोबत इकडे वॉटर स्पोर्टच्या ऍक्टिव्हिटी पण आहेत, म्हणजे बीचवरची राईड आहे, वॉटर स्पोर्ट पण आहे या ठिकाणी.
मस्तपैकी आम्ही आता बीच वर धमाल करणार आहोत. खतरनाक.
काय नाही, आम्ही पाण्यात तर भिजून आलो, पण आता जिजासोबत थोडंसं असं वाळू खेळायला लागलो आम्ही.
हा, जिजाला काय वाटतं आपण विचारू आता.
आता थोडंसं आम्हाला मजा मजा करायला लागलो. कसं वाटायला बाळा? चांगलं नाही वाटायला का बरं? का पाहिजे तुला? घर बनवायचंय. जिजा एवढी बडबड करते, एवढी बडबड करते की काय विचारूच नका. आता घर बनवते असे चिखलानं कसं घर बनवत, थोडंसं सुक्या वाळूमध्ये बनवावं लागतं. काय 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 चाललंय नेमकं?
नाच फक्त धिंगाणा नाचायचं आहे.
काय चाललंय कळू दे तरी.
काय एन्जॉय करायला राईड बीचवर. आराध्या त्या आजीसोबत निघालेली आहे. या ठिकाणी बीचवर मॅडम काय बनवला? शाळा आहे का कॉलेज आहे का बंगला आहे काय आहे?
बंगला आहे सर.
हा हा हा,
काय करायचं काम घेऊन, निवांत राहायचं. हा, रिलॅक्स.
याला गेट आहे ना?
हो सर, ठीक आहे ते.
काय काय इथं 2 BHK का कसं कसं आहे?
हा, 2 BHK. खाली जे आहे ते किचन वगैरे, 1 BHK आणि वरती सेपरेट आहे, जो तुम्हाला समुद्राचा व्ह्यू बघता येईल त्याच्यामध्ये बस.
समुद्राचा व्ह्यू आहे का?
हा.
बर, प्रदीप सरला घेऊन या.
हो सर.
इकडे रुपाली मॅडम, जिजा आणि शार्दूल काहीतरी बनवतात. मॅडम काय बनवलंय?
टापू.
हा टापू.
Sand castle.
बर, हे काय करायचं, राहायचंय का कसं?
टापू टापू.
जिजा काय बनवलंय बाळा?
गाणं म्हण, गाणं म्हण.
हा हा,
टापू. हा, हे रस्ता जायला रस्ता आहे, रस्ता नाहीये.
कोकण इनला आहोत आणि आता इथं मस्त दुपारचं जेवण सुरू आहे. हो मंडळी, काय काय जेवायला? बर, गुलाबजाम, पापड, फणसाची भाजी आहे विशेष.
मस्त जेवण आहे.
मृणाल काय काय सर, काय काय आलं जेवायला?
हे फणसाची भाजी आहे, नॉनव्हेज सारखी दिसायला आहे, टेस्ट त्याच्यापेक्षा भारी आहे.
फणसाची भाजी. हा दिसायला पण मस्त लागले. वा मॅडम कसं आहे?
खूप मस्त.
मस्त आहे. दीदी कसं आहे? छान आवडलं? सगळं आवडलं. ए बच्चे कंपनी एन्जॉय ना. चला पोच द्या मस्त इकडे. हे आहे कोकण व्ह्यूच्या एकदम दुसऱ्या मजल्यावरून दिसणारं दृश्य. समोर इकडे छान डोंगर आहे, नारळाची आणि सुपारीची झाडं आहेत इकडे. आणि थोडं रूम दाखवतो आता तुम्हाला. ही आहे आपली रूम, मोठी आहे.
की जय, राजा जय, भवानी छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी वंदे.
पुन्हा एकदा थोडासा बस प्रवास करून आम्ही आलोय हर्णे बंदर या ठिकाणी, हर्णे जेटी. इथून किल्ले सुवर्णदुर्गला बोटीने आपण जाणार आहोत. मस्त बोट समोर उभारलेत, अस्सल कोकणी वातावरण आहे. मस्त कलरफुल झेंडे प्रत्येक बोटवर आहे. आता इथून बोट राईड सुरू होईल सुवर्णदुर्ग किल्ल्यासाठी. चला निघूया.
समोर आपल्याला दिसतोय सुवर्णदुर्ग आणि सुवर्णदुर्गाला आता आपण बोटीमधून निघालोय. इकडे आपला हा सगळा अरबी समुद्र आणि इकडे सह्याद्रीचा हा भाग. आता आम्ही बसमधून इकडे आलोय, पुढे चाललोय सुवर्णदुर्गाला. आता एक 5-10 मिनिटात आम्ही तिथे पोहोचणार आहोत आणि हा या किल्ल्याचं आपण दर्शन करणार आहोत. हा जलदुर्ग आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्याला यायची इथे इच्छा होती आणि ती इच्छा आज पूर्ण होते. इको फ्रेंडली क्लबच्या माध्यमातून जवळपास 60 पेक्षा जास्त निसर्गप्रेमींनी या कोकण भटकंतीमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अनेक छोटे मोठ्या सगळ्यांनी याच्यामध्ये उत्साहानं आपला सहभाग नोंदवलेला आहे.
किल्ले सुवर्णदुर्ग आत्ताच जस्ट आम्ही हर्णे बंदरावरून बोटीने किल्ल्याच्या या ठिकाणी आलोय. आता आम्ही पुढे चाललोय किल्ले सुवर्णदुर्ग पाहण्यासाठी. मस्त आहे.
सरला मॅडम आता आपल्या सोबत आहेत, eco friendly club सोबत. याच्यापूर्वी दांडेलीला आले होते आणि आता या कोकण भटकंतीला आलेत. मॅडम, काय अनुभव आहे, कसा एन्जॉय करतोय आपण
खूपच छान अनुभव आहे. <chuckles> सगळ्या गोष्टीत आनंद आहे. घरचं सगळं विसरून या परिसर काय म्हणायचं
भटकंतीमध्ये?
भटकंतीमध्ये सगळं काही विसरून आनंद घेतो.
बरेच जण लोक वेळ काढत नाहीत, या लोकांना काय सांगायचं आपण?
महिन्यातले 29 दिवस काम करा, पण एक दिवस स्वतःसाठी देऊन अशा ग्रुपमध्ये या.
दर महिन्याला नाही, किमान वर्षात एकदा तरी लोकांनी फिरलं पाहिजे, निसर्ग अनुभवला पाहिजे.
<laughs> नक्की यायला पाहिजे. फिरलं पाहिजे. हां, निसर्गाच्या सानिध्यात राहायचं.
राजू मॅडम, कसं वाटतंय काय?
नमस्कार. खूप छान वाटतंय. आमच्यासारख्यांना न चालता येणाऱ्यांना पण फिरवायला लागलेत, हे खूप छान वाटतंय. <laughs>
छत्रपती शिवाजी महाराज की, बोल भारत माता की जय, भवानी.
जय शिवराय. आता आम्ही आहोत कोकणातल्या या सुवर्णदुर्गावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या दुर्गाला खूप महत्व होतं. इथून आपला या परिसरातला काही कारभार सुद्धा चालायचा. आम्ही आता बोटीने इथं पोहोचलोय. जवळपास अर्धा तासाची बोटिंग आहे आणि एक अर्धा तास आपल्याला किल्ला फिरायला लागेल आणि अर्धा तासानंतर पुन्हा एकदा आपण अर्धा तासाचं बोटिंग करून परत जाणार आहोत. हरणे बंदरावरून आपल्याला बोटीतून इकडे आणून सोडलं जातं. पर हेड 200 रुपये ते घेतात आणि छान परिसर आहे. प्रत्येकाने एकदा तरी सुवर्णदुर्गला आलं पाहिजे. जय शिवराय. आता आम्ही आहोत सुवर्णदुर्गावर आणि माझ्यासोबत आता प्राध्यापक माने सर आहेत. इको फ्रेंडली क्लबसोबत कोकण भटकंतीला माने सर आणि त्यांची फॅमिली आलेली आहे. सर, 2 दिवसापासून कोकणात फिरतोय, काय अनुभव आहे?
खूप सुंदर आणि रम्य अशा प्रकारचा परिसर आहे. आपल्या इको याच्या फ्रेंड्स सर्कलने खूप चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी पहिल्यांदा या ट्रिपला या भागात आलो. तसं पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देश पण फिरलेला आहे, पण हा भाग तेवढा राहिला होता. तर अतिशय चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे. कदाचित हे आलं नसतं तर आमच्या जीवनातला एक महत्त्वाचा भाग राहिला असता असं मला वाटतं. आणि कोकणी साहेब चांगली त्याची व्यवस्था करतायत. हां,
फॅमिली सोबत इको फ्रेंडली क्लबला जी लोक आलेले आहेत त्यांचा काय अनुभव आहे?
ते सगळे आनंद आहेत, टेरिफिक अशा आनंदी आहेत सगळेजण. एक चांगल्या ठिकाणी आल्याचा आनंद त्याचा होतो. आणि या धगधगत्या उन्हामध्ये असं गारवा, सगळीकडे समुद्र आहे आणि त्यामुळे त्याचा एक चांगला अनुभव मिळाला.
गारवा. येस, जय शिवराय.
जय जय शिवराय.
कोकणामध्ये आहोत आणि आता सुवर्णदुर्गची फेरी करतोय. माझ्यासोबत आता बोंदर साहेब आहेत, फॅमिली सह आलेले आहेत. 2 दिवसापासून मस्त एन्जॉय करतात. पण नेमकं आम्ही काय करतोय हे बोंदर साहेबांकडे ऐकूया. सर, कसा आहे अनुभव?
फार फार मस्त अनुभव आहे. त्यावेळेस मी पहिल्यांदाच एक आमच्या कोकणी सरांसोबत आलेलो आहोत. फार मजा येते, धमाल येते एकदम. मृणाल, काय सांगायचं
कसं
कसं वाटतंय बाळ?
का तुला?
वाटतंय ट्रिप बद्दल सांग. छान, खूप छान, खूप एन्जॉय झालेला आहे आमचा.
हा मॅडम बोलतो.
आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहोत, पण आम्हाला खूप छान वाटलं. सर खूप गाईड करतात छान आणि खूप छान केलेली आम्ही मज्जा,
येस.
एकदम घरच्यासारखंच वातावरण आहे.
धमाल. हो.
जे लोक वेळ काढत नाहीत भटकंतीसाठी त्यांना काय सजेशन करणार?
नाही नाही, आम्हाला येऊन खूप छान वाटलं. आधी आम्ही पण विचार करत होतो 2 दिवस यावं का नाही, पण आम्ही आल्यापासून असं वाटतं की बरं झालं आम्ही आलोय आणि खूप छान वाटलं आम्हाला.
चांगला डिसिजन आहे.
येस, खूप छान. जमादार साहेब आणि फॅमिली आता आपल्यासोबत आहे. कोकणात आम्ही फिरतोय. सर, कसा आहे 2 दिवसाचा अनुभव, काय सांगाल?
फार सुंदर, एकदम एक नंबर.
अप्रतिम.
काय नवीन अनुभवलंय आपण?
पुन्हा पुन्हा तुमच्या ग्रुपवर यावं वाटेल.
solapur सारख्या अशा जिथं डोंगर नाही समुद्र नाही अशा ठिकाणी राहतो, पण इकडे येऊन कसं वाटतं?
अगदी सुंदर वाटतं सर, फार छान. अगदी अप्रतिम तुमची व्यवस्था वगैरे सगळी छान झाली.
मॅडम
इको टुरिझम क्लब बरोबर आम्ही दरमहा येण्याचा प्रयत्न करू, काय अडचण.
<chuckles> अगदी.
मॅडम काय सांगाल?
नाही, नाही, सुंदर अनुभव होता आमचा आणि तुमच्या फ्रेंड सर्कल छान वाटलं आम्हाला. अनुभव छान वाटला.
यापूर्वी आम्ही बरंच भटकंती करतो, पण हे जरा नवीन नवीन आम्हालाही भाग बघायला मिळायला लागलेले.
नवीन मित्र मिळाले.
येस, जय शिवराय.
जय श्रीराम.
प्रियंका मॅडम आपल्या मुलासोबत कोकण भटकंतीला आलेले आहेत आणि आता आम्ही सुवर्णदुर्गावर आहोत. मॅडम, कसा आहे अनुभव 2 दिवसाचा?
खूप छान, अविस्मरणीय म्हणण्यापेक्षा त्यापेक्षाही पलीकडे. खूप सर, सिरियसली आपली eco friendly club हा नुसता क्लब नाही आहे, तर एक फॅमिली आहे की जी आपल्यासोबत घेऊन जाऊन आपण सर्व व्यवस्थित येऊ शकेल ह्याचं एक जिवंत उदाहरण म्हणून मी स्वतः सांगेल की मला असं वाटलंच नाही की मी फॅमिलीपासून दूर आहे.
वा वा वा
आणि जसं म्हणलं म्हणजे जसं नाव आहे तसंच म्हणजे दिलं गेलंय जसं सांगितलं.
वा वा वा, सुंदर प्रतिक्रिया तुझी.
खरंच सिरियसली सर, खूप छान वाटलं.
काय सांगाल जी लोक वेळ काढत नाही स्वतःसाठी त्यांना?
त्यांना हे सांगेल की एकदा इको फ्रेंडली सोबत येऊन अनुभव घ्या तरी, मग तुम्हाला जे वाटेल ते पुन्हा पुढच्या ट्रिपला तुम्हीच सांगताल.
येस येस, जय शिवराय.
जय शिवराय.
हो सर, ಏನ್ ನಡ್ದದ, ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ?
किल्ला बघायला सर आम्ही सुवर्णदुर्ग.
किल्ला बघ,
हा
सुवर्ण नाव आहे, कुठं सोनं मिळतं का पूजा विचारली मला, पण आपण शोधायला सुवर्ण कुठं मिळतं का.
हा,
पण पूजा स्वतःच म्हणले की सोन्यासारख्या माणसं आपल्या सोबतच, सोनं कशाला हुडकायचं.
क्या बात आहे, जबरदस्त.
त्याच्यामुळे सुवर्णदुर्ग किल्ल्यावर वातावरण खूप फ्रेश आहे. बोटीनं आम्ही आलोय, खूपच छान वाटलं.
छान आहे.
पूजा, अशा प्रकारच्या जलदुर्गाला तू पहिल्यांदाच आलीस का?
हो, पहिल्यांदाच आलं.
म्हणजे समुद्रातल्या जे पाण्यातला किल्ला आहे पहिल्यांदाच ना?
जो किल्ला आहे ते, हा. हो, मला असं वाटलं तर छोटासा नदी वगैरे असेल, तशात किल्ला असेल.
फर्स्ट टाइम इन लाईफ. हा हा.
हे पूर्ण एवढं मोठं समुद्र आहे, त्याच्यामध्ये किल्ला आहे. जे शिवाजी महाराज कसं येत होते.
आणि अजित सर, तुमचा असा जलदुर्ग किती आहे?
मी मुरुड जंजिरा एकदा पाहिलो नाही, हे दुसरं सिंधुदुर्ग अजून पाहिलं नाही स्वतः जाऊन मी.
हा, येस. तुमचं मुक्काम ब्लू डायमंडला होतं, कसं होतं?
हो, खूप छान होतं.
हा, डायमंड सारखे
मस्त होतं, स्विमिंग टँक
रूम,
लोक.
वगैरे खूप छान होतं.
हा, रूम वगैरे छान होते.
स्विमिंग टँक वगैरे होतं, मस्त छान एन्जॉय केलं.
स्विमिंग टाकला एन्जॉय केला?
हो, आम्ही स्प्राईट पण पिलो, ते पण फ्री.
हां,
हे खरं बोलायलेत का माहित नाही मला, हे मला माहित नाही खरं बोलायलेत का नाही.
हे संतोष सरांकडून मिळाले.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.